धुळे तालुक्यातील नगाव बसस्थानकाच्या मागे एका तरुणीने ज्वलनशील पदार्थ अंगावर टाकून स्वतःला जाळून घेतल्याची घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास समोर आली होती. नागरिकांच्या हा प्रकार लक्षात आल्यानंतर तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान या तरुणीचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. धुळे तालुक्यातील नगाव येथे घडलेल्या या घटनेबाबत प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार तरुणी बराच वेळ फोनवर बोलत असल्याची माहिती समोर आली आहे. शिवाय तरुणीने माचीस देखील नागरिकांकडे मागितल्याची माहिती समोर आली आहे. सदर तरुणी ही मध्य प्रदेश येथील इंदोरमधील असल्याचे तिच्या बॅगेत आढळून आलेल्या आधार कार्डवरून उघडकीस आले आहे. तरुणीने स्वतःच अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून जाळून घेतले असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. नगाव स्टॉपजवळील निर्जनस्थळी तरुणी जळत असल्याचे परिसरातील नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांनी उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल केले होते. या सर्व प्रकाराचा पोलिसांतर्फे तपास सुरू आहे.